देवभूमी मानली जाते आणि ह्या देवभूमीमध्ये गोवा धनगर समाज सेवा हांगासर एक अनेक जाणकार सर्वत मामा काका पावला तांच्यानी व्यासपीठाचेर येवन दीप प्रज्वलन सहभागी जावचे. खरोखरच ते सदांच आमच्या मानाक हांगासर हजर. चौतीसाव्या महोत्सवाचे कार्यावळीची सुरवात संत सद्गुरू बाळूमामा हांचेच भक्त सागर सावंत महाराज हांच्या हातांतल्यान जाता. सगळे ताळयांचो गडगडाट जावचो. भाऊच्या पांढरीच्या नावाने, संत सद्गुरू बाळूमामा महाराजांच्या नावाने. सांग भले रे देवा, सांग भले रे, बाळूमामाच्या नावानं सांग भले रे. आराध्य दैवत देवी म्हालच्या पांढरेक नमन. महाराज हांगासर येवपाचे आसा, ताची आमी आतुरतायेन वाट पळयतात. समाज आणि राजकारण पावलार पावल पडटा तेन्ना काळखांतल्यान जर आमकां मुखार कितें दिसता जाल्यार ताचें नांव जावन आसा उजेड. ते खरोखरच जर भाग्य नशिबात आसत जाल्यार मनीस त्याच वेळार त्या जाग्याचेर पावता आनी तातूंतलें एक जावन आसा बाब विठोबा पिंगळे, तांचे सुपुत्र पी व्यासपीठार येवचें.
दीपज्योतिर्नमोऽस्तु ते, दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. शुभं कुरु त्वं कल्याणम्, आरोग्यं धनसम्पदा.
हांव आयुष्यामध्ये देवीनं तुम्हाला भरघोस आशीर्वाद द्यावा हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे कोणताही कार्य करण्यास आर्थिक बळकट हवं असतं, परंतु देवी म्हालच्या आणि ताच्या फाटल्यान प्रत्येक गांवा फाटल्यान एक स्त्री आसा जो तेचो मेन खांबो आसा आनी ती घर सांबाळटा, भुरगीं सांबाळटा, वेवसाय सांबाळटा, म्हणून तांचो भोवमान हांगा जानू पिंगळे हांच्यांनी मातशें येवचें. तशीच आमची एकमेव महिला आशिल्ली कमिटी आमी जायतो कार्यावळी आमी घडोवन समाजा मुखार हाडटात. समाजाचो इतिहास कितें आसा आनी समाजाचो इतिहास आयच्या युवकांक फुडें दवरप तांकां योग्य. एक कळकळीची विनवणी आसा की जर खंयचोय सांस्कृतीक ग्रूप हांगासर आयलो आसत जाल्यार तांकां तांच्यांनी आपली आयोजका कडेन नोंदणी करून घेवची. देवी म्हालचे पाण इथे आगमन होणार आहे तेव्हा आपण ते आतुरताईने जी वाट पाहतोय, आपण सर्व संत बाळूमामा यांचे भक्त आहोत आणि याचा आपल्याला अभिमान आहे. आमची खरी ओळख आणि तसेच धनगर समाजान जी गोंयची संस्कृताय टिकोवन दवरलेली आसा ती संस्कृताय मुखार आणि समाजाचो विकास आयच्या युवा पिढीन, सुशिक्षीत पिढीन मुखार हाडपा खातीर.